बाहेरचं कोण आहे का?
आम्ही हे तासात चाललोय.
परत ह्यांच्या बरोबर बसला ना आमिर आला सरपंच आपल्याला जायचं काम त्याच्यावर काम आपल्याकडे
साईडला नेऊन मी करतो. चल
चला
चालत
येत नाही तू चालत.
चला रेडी रोल साऊंड.
मी घेऊ का पहिल्यांदा?
मी रोल साऊंड.
बदा बदा कळत होती.
तुमचं घ्या
आधी घेऊ का ह्यांचं घेऊ?
माहिती
बदा बदात उत्तर आहे ना.
तळलेली चौथा महाराजांची. काय चाललंय आलेले
बोललोय आम्ही तुझ्या चुलत्यासारखं नाही आमचं, तुझ्या तुझ्या चुलत्यासारखं नाही आम्ही बाबा. अरे बोल, तुम्ही बोललेलो नसता. मीच करणार आहे शेवट. असं तसं इथे बोलता तुम्ही. जाऊ आता आमदार साहेब ह्याला गेले त्या बाहेर परतीचा दौऱ्यावर गेल्या ते महिनाभर नाही.
दिले एक्सचेंज केले.
बरं झालं.
बनवलं की आता काल तर आणली गेली.
इथनंच लावायचं आहे.
Roll camera
Ready.
ती लाल साडी दिसत पोरगच आहे म्हणून त्या साडी मागं काढलं, तुम्हाला कळलं ते साडी.
रोल साऊंड बसणार आहे ना? हो. आणि थोडं इकडे घेऊन इकडे
असं करायचं.
शिक्षण चाललंय म्हणायचं.
नाही हो म्हणणार भाऊ लावलं कामाला.
भावना नाही बाळवा का ना
मग बाळकान लावलं म्हणणार आहे.
काकांनी म्हणलं तर मग ही जास्त पेटणार नाही.
हा
का तर बाळासाहेब
ही सगळे होते म्हण, ही पाप्या उठून गेल्या म्हण. अरे कशाचा तुझा भाऊ पाया पडायला लागला वेळेला.
हा असं की शेवट
बाळू काका पाया पडलं.
सायलेन्सर नाही तर ते एअरफील्ड. हा चालतं.
आणि लगेच ऍक्शनलाच बसवायचा.
रेडी.
चला रेडी.
पण बोलायला लागला आता.
ओ अण्णा, रामभाऊला बोलणारा जिता व्हायचा अजून कवाच मारून टाकल्या.
मला तीच म्हणायचं होतं त्याला.
अण्णा नीट बोलत जा बरं का जावयाबद्दल. असं घ्या रामभाऊ, थोडस थोडासा टेम्पो राहू द्या.
मग आणा तू म्हणा. मग मी तर काय करू, उठा सुटा जीव तुझे बोलतो या, हा ह्या प्राक्षा प्राक दिसाशा बोलतो या. थोडा आवाज मागाचाच ठेवा.
Order.
Roll sound, Roll camera, Action action.
Rolling. Rolling.
बघितलं का कसला वाटोळ केलं बघितलं का? आम्ही लगेच नोकरी लागली बाहेर.
आणि मग अरे हे तर तुमच्या भाऊचा रंग या.
अरे मग रंग बदलते सारखं, पण आता आमचा हात दगडाखाली गुतल्या तर.
कशाच्या दगडाखाली?
मग लग्न होतं त्यांच्या माग पळायला लागतं.
अरे कशाला त्यांच्या नादी लागतोय का तू? हा कशा नादी लागतोय?
मग कोणा कोणाच नाद लागू?
मग आता वट कोणाचा जास्त असेल?
सरपंच.
आणि मग लाखाची नोकरी कोणाला पाहिजे, बरोबर ना? आणि
अरे नोकरीच काय, तुला छोकरी बी बघून देतो, चाल.
रेडी.
आपण पदाधिकारी म्हणून चेअरमनना सांगितलं, चेअरमनने आयडिया दिली म्हणायचं.
पण आम्ही नाही उघड केली. ऑर्डर लावणार म्हणजे लावणार.
काळा बट घेऊ.
असं नाही कसला खेळायचं, असं खेळते ते, असं खेळते ते, असं खेळते आणि असं खेळते ते.
तर शाळेत पण जा तुम्ही शिकवत असाल नाही?
हो हो.
लेझिम झांजपथक वगैरे.
हा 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 लेझिम, झांजपथक, घोंगर काठ्या, पुन्हा टाळ, असं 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 असं. आम्ही लहानपणी पावलं खेळायचे वारकरी संप्रदाय, असं टाळ वाजत असं.
पण माझं तोंड दाखवलं की लोकांची काहीतरी.
लय उड्या मारायच्या.
हा हा ना, का उड्या हाणायचा?
असं टाळ वाजत. नाही मग चुकायचं ते काय बी करून नाही जमत.
ए लावा ना शिसुगडे, नाही तर माझा छोट्याचा लावा
ए, लागलं.
Roll sound, roll camera, action. Roll sound, roll camera, action.
Member, तुम्हाला तीन लाख दिले तर माझं नुसतं कपड्यावर दीड लाख गेले तर तुम्ही जेव्हा येईल तेव्हा कारण देत नाही म्हणता, आज होते उद्या होते, तेव्हापासून मी इन्शुरन्स काढला नाही, दोन कोटी घेतल्या जोडात.
शशी झालेला का काळजी करतो?
तेव्हा झाले पण गाव करताय.
अरे उद्याच तुला ऑर्डर येईल का? सरकारी काम आहे का ती?
दररोज उद्या म्हणताय, उद्या नक्की कुठला आहे?
होळीच राहू द्या.
चला लवकर या इकडं.
तुम्ही अहो
हो, कुठे इथं होय?
अजून एक नाही.
अध्यक्ष इथं होय.
सर्व आहे की.
खाली यायला लागेल ना.
हो नेवसे चला मला माहितीये का?
चला येतो म्हणल्यावर शशी बोलल.
म्हणजे हरबीर सत्कार घेतल्यावर.
शशी काय म्हणाल, काय येतो तीन लाख घेऊन मला अजून काम नाही. हा काय काय रामभाऊ भानगड
म्हणजे आमदारांना सोय
कोणी घेतला तीन लाख रुपये? हा त्या नेवसेने तुमचं नाव सांगून घेतलं असं आमदारांना. मग ती घेतलेत की गाव पुढाऱ्यांना तुम्ही मध्ये घालून काय तर गैरसमज हे युवकांचा.
आणि काय रामभाऊ
कोण आहे हो? कोण आहे हो?
सांगा म्हणतो अहो रामभाऊचा पुतण्या हे.
नाही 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 आता व्यवस्थित. Roll camera, action.
rolling,
येतील की जाता काय बारामतीत आणायला साहेब येतील की.
बाळो जागा सोडायची नाही. सुभाषराव तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमदार साहेबांचं केव्हाही या ठिकाणी आगमन होऊ शकतं.
अरे सांग घेऊन गेला असत्याला
नाही, पर्सनल माझं चॅटिंग झालंय. माहितीसाठी सांगतो सुभाषराव.
नाही माहिती.
आरसीसीला बोलवायचा होता आमदार साहेब उतरले उतरले त्याला बोलवायचा होता.
त्या गाड्या आल्या ये म्हणलो त्याला.
ऐक की ह्यांना थोडंसं असं
नाही अक्का दिला आता नंतर तुम्ही ऍक्शनला फक्त इथे या.
Roll sound
पाटलाच्या आणि रामभाऊच्या मध्ये
रोल कॅमेरा, रोलिंग, ऍक्शन.
आमदार साहेबांचा विजय असो.
कोणी पैसे घेतले ती बी विचारा.
काय कपिल महाराज
आणि तू कार माझ्या तू तुमचे कुठं मग कुणी पैसे घेतले तुझं? त्या संजीव मेंबरने तीन लाख रुपये घेतल्यात, गाया ऐकल्या, असं केलं तुम्ही आमिरला लावल्यामुळं. आणि मग चला आमदार साहेबांच्याकडे ह्यांना म्हणतात, तर हे म्हणतात तीन लाख आम्ही घेतले ते आमदार साहेब.
आमदार निर्दोष आहे, पब्लिकला बी कळतंय. मला वाटलं मलाच म्हणते ती ही की लबाड पुढाऱ्यांनी, त्यामुळे मला राग आला, मी ह्याला गप बसवलं. अरे तू तुला कोणतं असं
म्हणजे आमदारांपर्यंत बातमी जाणार नाही.
अरे मी काय बिर्याणी घेतोय ना.
ह्यांचा चेहरा भीती दिसली पाहिजे.
नॉर्मलच आहे ती, नॉर्मलच आहे ती.
ह्यांनी माझ्याकडे नाही का तुमच्याच कामासाठी तीन लाख रुपये
तुम्हाला पैसे द्यायला
परत घ्या, परत घ्या, चला चला परत घ्या.
एक लोक फक्त
तुम्ही घाबरला पाहिजे ना.
तुमचं नाव पुढे इकडं काय म्हणून घाबरला पाहिजे.
तुम्हाला दिले तुम्हाला हे आमदार कसं निघून जाते?
अरे ह्या नाही
हे म्हणताय ना डोक्यावर पडलंय.
ऐका ना मग ह्यांनी काय कव्हर करायचं?
तुम्ही घाबरून म्हणा.
काय नाही, काय नाही, डोक्यावर पडलंय, आम्ही बघतो.
मिटवान तुला काय नाही नाही मिळाला माझ्याकडे घरी घरी तुम्ही हे म्हणून जा, काय तुला नाही नाही मिळाला तर माझ्याकडे
योग्य आहे का? ही भूमिका असली पाहिजे तुमची.
ए, हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ही भेली पाहिजे ना. आईला आमचं नाव सांगताय का काय?
तू पण भेला पाहिजे.
मी बी- मी तर भेटू जायला माझं नाव काय?
ऍक्शन झालं की तिथं जाऊन बसायचं.
गाव पुढारी म्हणतोय, मग गावात पुढारी मीच आहे मला समजतं. आणि ह्यांनी
होय शिंदे, ऐका की ऍक्शन झाली की किरण जाऊन तिथं बसल, आम्हाला जायचंय ना, जायचं सीन आहे.
हो तुम्ही लगेच नाही नाही ऍक्शन
हा
आणि ह्यांनी म्हणलं
झाली की नाही तुम्ही सांगितलं हो, हे मिटवा रामभाऊ काय आहे ते मिटवा, आणि तुला नाही नाही मिळाला माझ्याकडे ये.
मग ठीक आहे,
नाही नाही
ठीक आहे, मग तेव्हा तेव्हा.
मग तवा निघून जाईल.
न्यायाचा काय साहेब विषय नाही, प्रॉब्लेम आहे थोडा.
शशी सांग बाळा, खरं खरं सांग काय झालं ते.
खरं जाऊ का, आमिरला नोकरी लागली आमदारांमुळं, म्हणून अं, मला नोकरी लागावी म्हणून पप्या म्हणला तुला अं, सरपंचांच्या पार्टीचं घर दाखवतो. म्हणजे कोण? हे संजू मेंबर सरपंचानी.